uddhav thacakrey उद्धव ठाकरेंच्या हातातून shivsena गेली, उद्धव ठाकरेंच्या हातातून धनुष्यबाण पक्षाचं चिन्ह गेलं, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. मात्र uddhav thacakrey यांनी महाविकास आघाडीची साथ सोडली नाही, पवारांची साथ सोडली नाही, congress सोबत युती तोडली नाही. मात्र यावेळेस लोकसभा निवडणुकींचं वारं लागलं आणि महाराष्ट्रातल्या सर्वच जागांवर निवडणूक पार पडलेली आहे. मात्र उद्धव ठाकरेंच्या एकवीस उमेदवारांपैकी एकवीस जागांपैकी किती जागा निवडून येणार, महाराष्ट्राचा कौल काय सांगतो, महत्त्वाचं म्हणजे जनतेचा कौल काय सांगतो, मशाल यावेळेस महाराष्ट्र पेटवणार आहे का यावेळेस घडून सहानुभूतीचं राजकारण होणार आहे, नेमकं किती उमेदवार जिंकू शकतात? पहिली जागा ती म्हणजे धाराशिव मतदारसंघाची. मराठवाड्यामध्ये यंदा मात्र यावेळेस ठाकरेंनी जास्त जागा लढवल्या आणि त्यामध्ये ठाकरेंना जवळपास यश मिळताना दिसते. त्यातली पहिली जागा म्हणजे ओमराजे निंबाळकरांची, यावेळेस खासदार होऊन जातील असंच एकूणच चित्र दिसतंय. दुसरी जागा त्याच्याच वरची परभणीची. परभणीमध्ये जानकर विरुद्ध संजय जाधव अशी निवडणूक, संजय जाधव यांनी बाजी मारलेली दिसते परभणीमधून, हे जिथं चित्र दिसतंय. तिसरी जागा म्हणजे हिंगोलीची, आष्टीकरांनी धूर चारली आहे का बाबूराव यांना, हेच इथून चित्र आहे. पारडं जड ठाकरेंचं इथून एकूणच दिसतंय. यावेळेस निकालच ठरवेल की कोण कुठं बाजी मारणार आहे. नंतरची जागा महत्वाची जागा नक्कीच एक प्रकारे बुलढाणाची, खेडेकर यावेळेस तुपकर आणि त्याचबरोबर शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांना धूळ चारून येताना दिसतंय. नंतरची जागा म्हणजे मुंबई.
मुंबईच्या दोन जागांवर shivsena uddhav thacakrey गटाला यश मिळताना दिसतंय. त्यानंतरची जागा छत्रपती संभाजीनगर, चंद्रकांत खैरे या ठिकाणी बाजी निव्वळ निव्वळ मारताना दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढतीत ठाकरेंना यश मिळताना दिसतंय. त्यानंतरची जागा कोकणामधून जागा, रायगडची जागा, हातकणंगलेची जागा आणि नाशिकची जागा जी आहे ती ठाकरेंच्या पारड्याकडे जाताना दिसते. आणि त्याचसोबत महत्त्वाची जागा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गची, नारायण राणे यांना धोबी पछाड देताना विनायक राऊत दिसत आहेत आणि विनायक राऊत यांचा रत्नागिरी सिंधुदुर्ग ह्या ठिकाणामधून पराभव होताना दिसतोय एकूणच. तर उद्धव ठाकरेंना जवळपास तेरा ते पंधरा जागा ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळतील अशी जो तो आशा आहे त्यांना आणि स्वतःच सर्वेसुद्धा तेच सांगतात. बघूयात आता चार जूनला रिझल्ट लागणार आहे की uddhav thacakrey यांना किती पत यश मिळतं. तुम्हाला काय वाटतंय सांगायला विसरू नका. धन्यवाद.